तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान गडचिरोली यांच्याकडून ही भरतीची जाहिरात निघालेली आहे. तर इथं बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान व 15वा वित्त आयोग अंतर्गत इथं थेट मुलाखती होणार आहे. तर इथं बघू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत विविध कार्यक्रमांमध्ये रिक्त असलेल्या 8 संवर्गातील खालीलप्रमाणे 88 पदे दिनांक 29/6/2024 पर्यंतच्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने भरण्यासाठी इथं उमेदवारांकडून थेट मुलाखती घेतल्या जाणार आहेत. 27/12/2023 रोजी सकाळी 10 वाजता. सदर दिनांकास पदे न भरली गेल्यास आठवड्याच्या बुधवार सदर दिवशी शासकीय सुट्टी असल्यास नंतरच्या कार्यालयाच्या कामकाजाच्या दिवशी इथं तुमची मुलाखत होणार आहे. आणि इथं ठिकाण दिलेलं आहे राष्ट्रीय शहीद वीर बाबूराव शेडमाके सभागृह, जिल्हा परिषद गडचिरोली येथे तुमची मुलाखत होणार आहे. त्यानंतर इथं रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. तर इथं मूळ पदाचे नाव आहे, त्यानंतर अंतर्गत पद आहे, त्यानंतर जी रिक्त पदे आहे ती दिलेली आहे, त्यानंतर इथं शैक्षणिक पात्रता आहे, प्रवर्ग आहे आणि जे मानधन तुम्हाला मिळणार आहे ते इथं देण्यात आलेलं आहे. तर 1 नंबरचे जे पद आहे ते आहे सुपर स्पेशालिस्ट आणि यामधील जी पदे आहे तर ते आहे कार्डिओलॉजिस्ट. तर याची इथं एक जागा आहे आणि यासाठी तुम्हाला DM cardiology लागणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे नेफ्रोलॉजिस्ट, तर याची इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला DM nephrology लागणार आहे आणि यासाठी मानधन तुम्हाला 1,25,000 मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे स्पेशालिस्ट, तर यामध्ये भूलतज्ञासाठी इथं 6 जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला MD anaesthesia किंवा DA किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञाच्या इथं 5 जागा आहेत, त्यासाठी तुम्हाला MD, MS, GYN किंवा DGO किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर इथं बालरोग तज्ज्ञासाठी 10 जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला MD paediatric किंवा DCH किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर सर्जनसाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MS general surgery किंवा DNB लागणार आहे. त्यानंतर फिजिशियन किंवा कन्सल्टंट मेडिसिनसाठी इथं 2 जागा आहेत, यासाठी तुम्हाला MD medicine किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर सायकॅट्रिस्टसाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MD psychiatry किंवा DPM किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर ENT सर्जनसाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MS ENT किंवा DORL किंवा DNB इथं लागणार आहे आणि या पदांसाठी जे तुम्हाला वेतन मिळणार आहे तर ते इथं 75,000 रुपये आहे. त्यानंतर 3 नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी MBBS, तर याच्या इथं 25 जागा आहे आणि यासाठी तुम्हाला MBBS with registration of MMC लागणार आहे आणि यासाठी जे मानधन आहे तर ते तुम्हाला इथं 60,000 मिळणार आहे. त्यानंतर 4 नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी, तर याची इथं एक जागा आहे आणि यासाठी तुम्हाला PG Unani with MCIM registration लागणार आहे.
आणि जे मानधन आहे तर ते तुम्हाला इथं 30,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर 5 नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी आयुष पदवीधर आणि यामधील जी पदे आहे तर वैद्यकीय अधिकारी युनानीसाठी इथं एक जागा आहे आणि यासाठी तुम्हाला BUMS with MCIM registration लागणार आहे. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी आयुर्वेदसाठी इथं 2 जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला BAMS with MCIM registration इथं लागणार आहे आणि जे मानधन आहे तर ते तुम्हाला इथं 28,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर 6 नंबरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी RBSK पदवीधर. तर याचे इथं 15 जागा आहेत, पुरुषांसाठी 10 आहेत, त्यानंतर महिलांसाठी 5 आहेत आणि यासाठी तुम्हाला BAMS with MCIM registration लागणार आहे आणि तुम्हाला जे मानधन मिळणार आहे तर ते 28,000 रुपये आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे वैद्यकीय अधिकारी 15वा वित्त आयोग. तर याच्या इथं 9 जागा आहे. यासाठी तुम्हाला MBBS with registration of MMC किंवा BAMS with MCIM registration इथं लागणार आहे आणि जे मानधन तुम्हाला मिळणार आहे तर ते MBBS करता 60,000 आहे. त्यानंतर BAMS करिता इथं 25,000 प्लस 15,000 कामावर आधारित मोबदला तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतरचे जे पद आहे ते आहे पार्ट टाईम स्पेशालिस्ट पॉलिक्लिनिक. तर यामध्ये फिजिशियन किंवा कन्सल्टंट मेडिसिनसाठी एक जागा आहे आणि यासाठी तुम्हाला MD medicine किंवा DNB लागणार आहे. त्यानंतर स्त्रीरोग तज्ज्ञासाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MD, MS, GYN किंवा DGO किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर बालरोग तज्ज्ञासाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MD paediatric किंवा DCH किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर नेत्रचिकित्सकसाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MS ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट किंवा DOMS इथं लागणार आहे. त्यानंतर त्वचारोग तज्ज्ञासाठी इथं एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MD skin VD किंवा DVD किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर सायकॅट्रिस्टसाठी एक जागा आहे, तर यासाठी तुम्हाला MD psychiatry किंवा DPM किंवा DNB इथं लागणार आहे. त्यानंतर ENT सर्जनसाठी इथे एक जागा आहे, यासाठी तुम्हाला MS ENT किंवा DORL किंवा DNB इथं लागणार आहे आणि जे तुम्हाला मानधन मिळणार आहे तर ते इथं देण्यात आलेलं आहे. तरी संपूर्ण पात्रता तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. त्यानंतर या पदांसाठी काही अटी व शर्ती दिलेल्या आहेत. तर सदरची पदे इथं निव्वळ कंत्राटी तत्वावर आहेत आणि ही राज्य शासनाची नाहीत. त्यानंतर निवड झालेल्या उमेदवारास 29/6/2024 पर्यंतच्या कालावधीसाठी इथं नेमणूक देण्यात येईल. त्यानंतर इच्छुक उमेदवारांनी नमूद दिनांकास सकाळी 10 वाजता मुलाखतीकरिता इथं तुमचे जे डॉक्युमेंट आहे त्यांच्या ओरिजिनल प्रती आणि साक्षांकित केलेल्या प्रती इथं आणायच्या आहे मुलाखतीच्या ठिकाणी आणि तुमची जी मुलाखत आहे तर ते 10 ते 12पर्यंत इथं होणार आहे दुपारी. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे आणि जो मुलाखतीचा निकाल तुमचा लागणार आहे तर तो तुम्हाला इथं वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर तुम्हाला इथं बघावं लागेल. त्यानंतर या भरतीसाठी जी वयोमर्यादा आहे तर ती 27/12/2023 रोजी तुमची 18 ते 38 वर्षे आहे आणि राखीव प्रवर्गासाठी इथं 43 वर्ष राहील. त्यानंतर वैद्यकीय अधिकारी किंवा स्पेशालिस्टसाठी इथं 70 वर्षापर्यंत आहे.
तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघून घ्यायची आहे. या PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकता आणि संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.